नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती amrawati, आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटलाय सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटलाय सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे सदतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटलाय सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटलाय सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटलाय सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली सहा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली एक हजार दोनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली चार हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे एच चार ए अडुसष्ट लांब स्टेपल, आवक आलेली तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जात आहे एच चार ए अडुसष्ट मध्यम स्टेपल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार आठशे बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली आठशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे तेरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.